चला, ज्याची खूप दिवसापासून आम्ही वाट बघत होतो ती वेळ आली. ती काय तर पुढं दाखवतेच. तर मी सगळं आवरून निघाले शेतात आणि इकडे बघू शकता इथे मेंढ्या दिसल्या मला रस्त्याने, तर खरंच खूप छान वाटत होतं. आणि ती गोष्ट काय तर हे कांद्याच्या रोपाची, ती कधी लागवडीसाठी येते त्याची. तर इथे कांद्याचं रोप लागवडीसाठी आलेलं आहे आणि खरंच खूप मोठं आणि मस्त झालं आहे. तर इथं बघा कांद्याचं रोप उपटायचं काम चाललं आहे आणि कांदे लावणार आहोत. तर कांदे लावायचे तर आता, तर त्यासाठी आम्ही रोप उपटायचं काम चाललं आहे. तर रोप वगैरे उपटला आज दिवसभर आणि घरी येताना मी आणली माझ्या आवडतीचं झाड, ते मला रस्त्याने वाटाने दिसलं ते घेऊन आले. आणि इथं चहा वगैरे बनवायचं काम चाललं आहे. तर चहा प्रणवच्या बाबांसाठी आणि दूध माझ्यासाठी. तर इथं प्रणवची तब्येत बरोबर नव्हती म्हणून त्यासाठी बनवले ते पॉपकॉर्न. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.